आता मुलांमध्ये जो राग येतो ना, तुम्ही लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं कारण आहे की आई वडील घरात कसे वागतात. कारण राग म्हणजे कुठल्याही भावना असतील, विचार असतील, मुलं इंटरनलाइज करत असतात. आई वडिलांचं वागणं बघून ते त्याप्रमाणे वागत असतात. अशी घटना घडली, माझी आई एवढी रागवली म्हणजे मीही तसंच रिॲक्ट करणं, रिस्पॉन्ड करणं अपेक्षित आहे, हे ते शिकत असतात. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की मुलं रागवतायत, मुलं ऐकत नाहीयेत, त्यावेळेला तुम्ही नेमकं काय करता हे महत्वाचं आहे. तुम्ही शांत राहणं, न रागवणं महत्वाचं आहे. म्हणजे तो मूल जर ते डिस्टर्ब्ड आहे तर तुम्ही डिस्टर्ब होऊन अजून त्याच्या मनातलं जे कल्लोळ आहे तो वाढवताय. तुम्ही शांत राहिलात तर 5-10 मिनिटात मूल शांत होतं. आणि ब्लॅकमेल करायची गोष्ट तर अशी आहे की तुम्ही जर ब्लॅकमेल झालात तर तुम्हाला अजून करणार. कारण जेव्हा मुलं खूप हुशार असतात, त्यांना जेव्हा लक्षात येतं की मी एखादी गोष्ट, मी आता आदळआपट केली, मी आरडाओरडा केला, मी रागवलो की मला हवं ते मिळतंय, तर ते परत परत तेच करणार. जर तुमची इच्छा असेल की तुमच्या मुलांनी असं करू नये, तर सर्वात महत्त्वाचं हे की पहिली गोष्ट न रागवणं, मारणं तर अजिबात वर्ज्य आहे. तिसरी गोष्ट, जी गोष्ट त्याला हवी आहे ती द्यायचीही गरज नाहीये. त्याला 5-10 मिनिटं काय आदळआपट करायची, रडायचे, रडू देत. 4-5 वर्षांपर्यंत ही नॉर्मल बिहेवियर आहे. मुलं आदळआपट करत असतात कारण त्यांचा भावनांवर ताबा तेव्हा नसतो आलेला, त्यांचं ब्रेन तेवढं डेव्हलप झालेलं नसतं. हळूहळू तो ताबा येतो, पण तुमच्या हातात आहे की तुम्ही ते वाढू द्यायचं का ते कमी होऊ द्यायचं. 5-10 मिनिटात त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली, रडून झालं की ते आपोआप शांत होतात. ते शांत झाल्यावर तुम्ही त्यांच्याशी शांतपणे संवाद साधू शकता, बोलू शकता की हे वागणं कसं बरोबर नाहीये किंवा तुला जे हवंय ते अशा पद्धतीनं मागणं कसं चुकीचं आहे, हे तुम्ही त्यांच्याशी नंतर काही वेळानंतर निश्चित बोलू शकता.